जय श्रीकृष्ण. गीतेतील अध्याय दुसरा, श्लोक सत्तेचाळीसवर आधारित अत्यंत प्रसिद्ध आणि जीवनाला दिशा देणारा. भगवान श्रीकृष्ण म्हणतात, माणसाचा अधिकार फक्त कर्म करण्यावर आहे, फळावर कधीच नाही. आज आपण काम करतो, फळाच्या मागे धावतो, परिणामाची चिंता करतो आणि मनाची शांती हरवून बसतो. पण खरा धर्म कर्तव्य करणे, प्रामाणिकपणे काम करणे, फळाची अपेक्षा न करता. लक्षात ठेवा, कर्म तुमचं आहे, फळ देणं ही परमेश्वराची जबाबदारी आहे. म्हणूनच कर्म करत राहा, फळाची चिंता सोडा. हीच गीतेची खरी शिकवण आहे. आपण कर्म केलं की फळ आपोआप येईल, पण ते आपल्या अपेक्षेनुसार असेलच असे नाही. त्यामुळे काम करताना आसक्ती, अहंकार आणि लोभ टाळावा. फळाच्या चिंतेमुळे मन अस्थिर होते, पण कर्मयोगाने माणूस मनशांती आणि समाधान मिळवतो. मला फळ मिळणार नाही म्हणून कामच करणार नाही, ही वृत्ती चुकीची. यश अपयश, लोभ हानी, सुख दुःख यात समानता ठेवणं हेच खऱ्या जीवनाचं सौंदर्य आहे. नोकरी व्यवसायात परिणामाचा ताण न घेता प्रामाणिकपणे काम करणे. विद्यार्थ्यांनी अभ्यास करताना फक्त निकालावर लक्ष न ठेवता शिकण्यावर भर द्यावा. कोणत्याही क्षेत्रात प्रोसेसवर लक्ष केंद्रित करणे, रिझल्टवर नाही.
तात्पर्य, परिणामावर आपलं नियंत्रण नसतं, पण प्रामाणिकपणे केलेलं कर्म कधीही वाया जात नाही.